Raigad Samrat अल्पावधीत लोकप्रिय ठरलेले रायगड सम्राट रयतेच्या सेवेसाठी सदैव पुढे. रायगड सम्राट राजकीय, सामाजिक, शैक्षणिक, शेतीविषयक अचूक बातम्यांसाठी रायगड सम्राट न्यूजला सबस्क्राईब करा.
खरं पाहता आदरणीय जयंत म्हात्रे साहेबांनी जे निर्णय घेतले त्याच्या अगोदर त्यांनी महाविकास आघाडीतून बाहेर पडा तर आम्ही राहू आणि राजेंद्र पाटीलवर कारवाई करा, काय होत नाही अशा प्रकारे त्यांनी पक्षाच्या मिटिंगमध्ये सांगितलं होतं. मी आपल्या माध्यमातून जयंत म्हात्रे साहेबांना सांगू इच्छितो, तर खरं तर तुम्हाला जर शेतकरी कामगारचा इतका पुळका आला असेल, तुमची इतकी निष्ठा पक्षावर असेल, स्वतःहून आम्ही राजेंद्र पाटलांनी आमची फॅमिली पक्षापासून दूर जातोय, तुम्ही पक्षाचे दुरावा महाविकास आघाडी घेऊन आम्ही शेका पक्षातून आज एक एकला लढत तयार आहे. मग तुम्ही महापालिकेची निवडणूक, जिल्हा परिषदची निवडणूक, ग्रामपंचायतची निवडणूक, पंचायतच्या निवडणुकीवर फंडिंग करा आणि तुम्ही सांगितलं उमेदवार पक्ष आधी द्यायला तयार आहे. परंतु तुम्हाला नांदातच नाही, वयाच्या बहात्तराव्या वर्षी कमलाबाईच्या तुम्हाला मिठीत जायचं आहे, तर आम्ही काय करणार? खरं पाहता प्रीतम म्हात्रेंनी सांगितलं होतं निवडणुकीमध्ये की तीस टक्के भाजप मी खाली करीन. तर तीस टक्के भाजप भाजप खाली करणारा भाजपमध्ये जातोय. खरं पाहता अठ्ठ्याऐंशी हजार लोकांनी प्रीतम म्हात्रे प्रीतम म्हात्रे लाल बहादूर निष्ठावंत सेवकांना मतदान केलं होतं. त्या सगळ्या अठ्ठ्याऐंशी हजार लोकांची माफी प्रीतम म्हात्रेंनी मागायला पाहिजे होती. मी बोंब म्हणून सांगत होतो का हे आता षडयंत्र आहे, हे आता नाटक आहे, यांची मिलीभगत आहे, एकाने मारायचा दुसऱ्याने रडायचा असं त्यांचं चाललं होतं. दुर्दैवानं पक्षाच्या वरिष्ठ नेत्यांनी माझं ऐकलं नाही, तरीही मी विरोध काम काम शिवसेनेचं काम केलं. मला सांगायला अत्यंत आनंद होतोय. आज जरा निवडून आला असता तर आज सुद्धा भाजपमध्येच गेला असता आणि शेतकरी कामगार पक्ष एका आमदाराला मुकला असता. मी तिला ते मान्य नव्हतं, झालं ते एकंदर बरं झालं. परंतु शेतकरी कामगार पक्षाचा कार्यकर्ता हा केडर पार्टीचा कार्यकर्ता, असे किती आले किती गेले पक्षाला काय फरक पडत नाही. पक्ष आज ये उद्याही असेल का आणि कार्यकर्ता ताकदीवर आम्ही असंच लढणार आहोत. मला सांगा, तुम्हाला अतिशय या बाबतीत छत्रपती शिवरायांचं एक उदाहरण आहे. तर तुमच्या माध्यमातून मी शेतकरी कामगार पक्ष कार्यकर्त्यापर्यंत पोहोचवायला मागतोय. ज्यावेळी मिर्झा जयसिंगांनी Chhatrapati शिवरायांवर चाल केली होती, त्यावेळी तहामध्ये महाराजांनी तेवीस किल्ले द्यायची वेळ त्यांना आली होती आणि स्वतःचा मुलगा सुद्धा त्यांना जामीन ठेवण्याचं काम त्यांना करावं लागलं.
G P S signal lost.
स्वतःच्या मुलाला जामीन ठेवण्या इतका मला वाटतं या जगभरामध्ये हा एकमेव राजा असेल. परंतु फिरून उठून त्यांनी परत एकदा छत्रपती शिवरायांनी स्वराज्य स्थाप स्वराज्य स्थापन केलं आणि गेलेले सगळे किल्ले परत दिले. माझ्या शेकापच्या कार्यकर्त्यांना आव्हान आहे, की कुठल्याही प्रकारे जय म्हात्रेच्या आमिषाला बळी न पडता लाल बावटाशी एकनिष्ठ राहा. पुन्हा एकदा आपण विजयाचा लाल बावटा दिल्ली ठिकाणी फडकवू. मला विश्वास आहे एक लाख बावीस हजार मतं आदरणीय बाळासाहेब पाटलांना पडली, तिथं मतांना अठ्ठ्याऐंशी हजार मतं पडली. दोन तालुक्यामध्ये आजही दोन लाखाचं मतदान शेतकरी कामगार पक्ष आजही आहे. जे म्हात्रे प्रीतम म्हात्रे केल्यामुळे दोन पाच हजार मतं कमी होतील आम्ही मान्य करतो, पण याचा अर्थ पक्ष संपला असा होत नाही. पक्ष आजही आहे आणि कार्यकर्ते ताकदीवर उद्याही असेल. शेकापचा कार्यकर्ता आहे, पक्षाने तिकीट दिलं तर मी लढवेन, नाही दिलं तर पक्षाचं काम करेन. परंतु प्रीतम म्हात्रेने प्रीतम म्हात्रे शेका पक्षाचं लागलेलं बाण होतं पत्रकार म्हणून. याला पनवेल महापालिकेत कुठून पण तिकीट यायला पाहिजे, त्याला लाईन लावून तिकीट पाहिजे असेल त्याला लाईनमध्ये तिकीट मिळणार, त्याला मोहल्ल्यात तिकीट पाहिजे असेल मोहल्ल्यात तिकीट मिळणार, याला विरोधी पक्षात पाहिजे विरोधी पक्षात मिळणार, ह्याला कोसोचा अध्यक्ष पाहिजे त्याला कोसोचा अध्यक्ष मिळणार. आणि लाडालेलं बाल होतं. यांनी प्रीतम म्हात्रेच्या मुले विरोधी पक्षाने त्यांनी पाच वर्ष भोगलं. या पाच वर्षामध्ये प्रीतम म्हात्रेच्या मुले मनोहर म्हात्रे शेका पक्षामधून गेले, नितीन पाटील सारखे चांगला कार्यकर्ता शेका पक्षाने गमावला, माझे बंधू संदीप पाटील गेले. याच्यावर काय उपलब्धी म्हणून विरोधी पक्षपद न सोडल्यामुळं हरीश केणी सारख्या चांगल्या कार्यकर्त्यांनी चार नगरसेवकासोबत शेकापला सोडचिठ्ठी दिली. आता ह्या सगळ्या लोकांनी जे मात्र मला पक्ष सोडलाय, मग त्यांचे कालच परत फोन आले होते, कदाचित मला माहिती नाही राजकारणामध्ये काय होऊ शकतंय, परंतु या सगळ्या लोकांनी पक्ष सोडल्यामुळं आज जे मत स्वतः त्या पक्षामध्ये गेले. मला वाटतं विधिमंडळामध्ये मागच्या वेळी मंडळामध्ये एका फॉरेस्टची जमीन जे म्हात्रे साहेबांनी लाटल्यामुळं त्यांच्यावर गुन्हा दाखल झाला होता आणि तो गुन्हा दाखल त्यांना ईडीची चौकशी लागते काय या भीतीने ते गेलेत असं मला वाटतं. गुन्हे आमच्यावरही दाखल झालेत, माझ्यावरही आमदार महेश बालजी विधिमंडळामध्ये गुन्हा दाखल केला होता. अशा गुन्ह्यांना घाबरून आम्ही काय पळून जाणारे लोक नाही आहोत, आम्ही लढणारे लोक आहोत. शेकापचा निष्ठावान कार्यकर्ता आजही त्याच ठिकाणी ठाम. मगरीचे अश्रू आहेत जे म्हात्रेंचे प्रीतम म्हात्रेचे गणेश कडू मगरीचे अश्रू आहेत. त्यांना काय शेका पक्षाचं प्रेम नाही, त्यांना ह्या कामं पाहिजेत, त्यांना धंदे पाहिजेत, धंद्यापोटी ते गेलेले आहेत. आज गणेश कडू रडला, गणेश कडूचा काय संबंध? आमच्या माझे बंधू संदीप पाटलांचा ड्रायव्हर म्हणून तो काम करायचा, त्याची अवकाश होती का महानगरपालिकेचं प्रमुख म्हणून, जिल्हा प्रमुख काम करायचं. शेतकरी कामगार पक्षाने यांना भरभरून दिलंय, परंतु जे म्हात्रेच्या फेकल्या तुकड्यावर त्यांना जगायचं म्हणून ते चालले. जे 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 माझ्या तुकड्यावर जगतात ते ते जातील, जे निष्ठावंत आहेत, प्रामाणिक आहेत संघटनेशी, ते आजही पक्षावर ठाम आहे. जिल्ह्याच्या राजकारणावर बोलण्या इतकं मी तर मोठा कार्यकर्ता नाही, परंतु मी जे मिटिंगला तसे उपस्थित होतो, शेकापच्या नेते मंडळीकडून मला फोन आला म्हणून त्या मिटिंगमध्ये गेलो होतो.
शाळेमध्ये आम्हाला धडा होता, बोलावणं आल्याशिवाय नाही. आम्हाला बोलावणं आलं म्हणून आम्ही गेलो आणि आज यांनी आज त्याच दिवसापासून आम्ही पक्षात सक्रिय होतो. नाही नाही, जिल्हा चिटणीसावर आपला काय माझा काही विषय नाही आहे तो. मी सामान्य कार्यकर्ता आहे, समजलं का? म्हणजे प्रेम कसं एखाद्या बाबतीत पोटतिडकी किती असते, पोटतिडकीनं एखादा माणूस कसा बोलतो. तुम्हाला जय म्हात्रे साहेबांना उदाहरण देतो. माझा एक मित्र आहे समाधान गावण म्हणून साईचा, त्याचा चार पाच दिवसापूर्वी वाढदिवस होता, तर त्याने मला वाढदिवसाला बोलावलं होतं. माझा कार्यकर्ता असल्यामुळं माझा हितचिंतक आहे, तो कार्यकर्ता पण आहे. मला जायला भेटलं नाही. मी कल्याणला का लग्नासाठी गेल्यामुळं शिलफाट्यावर मला उशीर झाल्यामुळे मी तर पोहोचू शकलो आणि त्यांना सांग- सांगितलं, शुभेच्छा देण्यासाठी म्हटलं मित्र मला काय येता येणार नाही. मीन टाईम जय म्हात्रे साहेब त्याच्याकडे जाऊन आले, त्यांना भेटले. त्याच्या अंगणामध्ये त्यांनी माझा बॅनर लावला होता, मी विवेक पाटलांचा माझा बॅनर लावल्यानंतर त्यांनी सांगितलं याचा बॅनर लावत कशा, इतकं तुमचे पोटदुखी आमच्याबद्दल का? आता समाधान गावांनी माझे बॅनर लावले याचा याचा अर्थ समाधान गावांसाठी आम्ही कधी केलं असेल, पक्षाच्या पक्षाच्या माध्यमातून काम करत असताना त्याला कधी उपयोगी आला असेल, तो लाल बोटाचा निष्ठावंत सेवक म्हणून तो माझा बॅनर लावला असेल. इतकी पोटदुखी कशासाठी पाहिजे जय म्हात्रेंना माझं सांगणं आहे. आणि काल परत तुम्ही जय म्हात्रे सांगितलं आहे मीडियाच्यामध्ये की विकासासाठी आम्ही चाललो म्हणून, विकास कोणाचा करताय? जय म्हात्रे इन्फ्रास्ट्रक्चर कंपनीचा विकास करताय की सामान्यांचा विकास करताय? मग इतकं तुम्ही केलंच काय? तुम्हाला फक्त लाचार होऊन भाजपसोबत जाण्याचं जाण्यास तुम्ही जाताय. आज तुम्ही शेतकरी कामगार पक्षामध्ये तुम्हाला पहिल्या खुर्चीमध्ये मान मिळायचा, गणेश कडू वगैरे आहेत ना, जितेंद्र म्हात्रे वगैरे, त्यांना तिसऱ्या फलीमध्ये बस बसायला जागा मिळणार नाही. मी जाऊन तुम्हाला या तुमच्या माध्यमातून सांगतो, हा मान फक्त तुम्हाला शेतकरी कामगार पक्षामध्ये मिळणार. त्यांचं सांगायला पाहिजे होतं का येणारा सगळा राजकीय पक्षाचा खर्च, महापालिकेचा वीस कोटी रुपये खर्च, जिल्हा परिषद पंचायत समिती ग्रामपंचायत दहा कोटी खर्च, सगळा खर्च मी करीन, मी पक्ष उभा करणं ते सांगायला पाहिजे होतं. आम्ही मान्य केलं असतं ना. तुम्ही सांगा तुमच्या का घरचा पक्ष आहे का? एका पक्ष म्हणजे तुमच्या बापाची मिरासदारी आहे का? हा पक्ष तळागाळातल्या लोकांचा आहे. आमच्या बापदादांनी या पक्षासाठी मर्डर केलेत, खून केलेत, हातपाय तोडले, हातपाय तोडून घेतले, वाटोळं झालं आमचं आमचं आमचं. आज हे आमच्या घरावर लाल झेंडे आम्ही कोरलेले आहेत. त्या का तुमच्या आशा यांनी जाण्याने मिटणार आहेत का? उलट आमचा शेतकरी कामगार कार्यकर्ता अधिक तडफेने अधिक निष्ठेने काम करेल. कार्यकर्त्यांना मी एकच आवाहन करेन, जे म्हात्रेच्या कुठल्याही प्रकारच्या आमिषाला बळी पडू नका. आमदार विवेक पाटील लवकरच बाहेर येतील. जूनमध्ये बाहेर आल्यानंतर परत एकदा शेतकरी कामगार पक्षाचा कार्यकर्ता ताठ मानेने उभा राहील, हे मला खात्री आहे. येणाऱ्या सर्व निवडणुकामध्ये महाविकास आघाडीच्या सोबत आणि निष्ठेने लढू. तुम्ही तुमच्या माध्यमातून सांगतो, परत एकदा आमदार माजी आमदार मनोहर भोईर यांची मी माफी मागतो. माझ्या कार्यकर्त्यांनी त्याच वेळी जर आमदार माझं ऐकलं असतं तर शेतकरी कामगार पक्षाला ही आजची वेळ आली नसती. इतकंच मला या माध्यमातून सांगायचं.